काल नांदेड शहरात वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याने संपूर्ण परिसरात ट्रॅफिकचा प्रचंड गोंधळ उडाला. अनेक ठिकाणी वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या, तर एस टी बस वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला. एस टी चालक आणि कंडक्टर यांनी आपला पक्ष मांडला,
दीड तास झालं वसरणी येथे ट्रॅफिक जाम झाली आहे आणि तिथं जामला चान्स नसल्यामुळं गाडीत प्रवास पेश पेशंट असल्यामुळं प्रवाशा प्रवाशांच्या सगळ्याच्या सहमतीने आम्ही मधल्या मार्गाने मध्ये आणलो असताना इथं पोलीस ऑफिसर कोऑपरेट करत नाही.
मॅडम, ते ऐकत नाही. त्यांना ते म्हणत आहे वापस जात नाही, आम्ही ह्या ह्याच रस्त्याने जाणार असे सांगत आहे आणि व्हिडिओ काढून रिपोर्ट टाकत आहे असे धमक्या देत आहे.
जर यांनी इथं कोऑपरेट करत नसतील, आमच्या आमच्या ठराविक रूटने आम्ही जाण्यास तयार आहोत, पण यांनी वसरणी येथे येऊन तिथलं जाम काढून देण्यात यावे. आणि ह्या सगळ्या जामच्या प्रकरणाला जो दीड तास प्रवाशांचा आणि कर्मचाऱ्यांचा, एस टी प्रशासनाचा गेला, सर्वस्वी पोलीस डिपार्टमेंट जबाबदार आहे. यांनी इथं रोखून धरण्यापेक्षा तिथं जाम काढण्यासाठी कर्मचारी का नाही ठेवले?
तर पोलिसांनीही परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला.
सिटीमध्ये खूप प्रमाणात ट्रॅफिक झालेला आहे. वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे की सिटीमध्ये गाड्या सोडायची नाही. बसेस पूर्ण हे बाहेर मार्गाने जात आहे. अजून त्यांचा टायमिंग झालेला नाही की सिटीमध्ये जाण्याकरिता, तरी बी हे बसेस ऐकत नाही. त्यांना वारंवार सांगून सुद्धा हे सिटीमधून जात आहे, ट्रॅफिक जाम करत आहे. त्यांना परत सांगून त्या दुसऱ्या मार्गाने जाण्याकरिता सांगत आहे की आम्हालाच बहेस करत आहे.
मात्र प्रमुख रस्त्यावर वाहनांची गर्दी एवढी वाढली की ट्रॅफिक नियंत्रण करणे जवळपास अशक्य ठरले. शहरातील वाहतूक व्यवस्थेतील सर्वात मोठी अडचण म्हणजे पार्किंगची गंभीर कमतरता आणि मोठ्या ट्रकांचे मनमानी पार्किंग. पीरबुऱ्हान आणि देगलूर नाका परिसरात ट्रक उभे राहिल्यामुळे वाहतुकीत मोठी कोंडी निर्माण होते. परिणामी सामान्य नागरिक, प्रवासी आणि व्यावसायिक वर्गाला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली असून नांदेड शहरातील वाहतूक आणि पार्किंग व्यवस्थेवर तातडीने लक्ष देण्याची गरज व्यक्त केली आहे. Nanded city news network.